Kalyan Dombivli महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचना तयार करण्याचे काम महापालिका प्रशासनाकडून गोपनीय पद्धतीने सुरू असताना त्याआधीच कोणतीही सोशल मीडियावर प्रारूप प्रभाग रचनेचा मसुदा व्हायरल करून संभ्रम निर्माण करण्यात आला आहे. संबंधितांना नोटीस देऊन त्यांच्याकडून खुलासा मागविला जाणार आहे. त्याचा खुलासा योग्य वाटला नाही तर संबंधितांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा महापालिकेचे आयुक्त रमेश मिसाळ यांनी दिला आहे.
संभाव्य प्रभाग रचना म्हणून असा एक प्रभाग रचनाचा एक मसुदा व्हायरल केलेला आहे आणि त्याच्यामुळे मलाही अनेक लोकांचे फोन आले, आमच्या वरिष्ठांनाही फोन आले की हा नेमका काय विषय आहे. तर त्यानिमित्ताने मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून हे सर्व नागरिकांना विनंती करू इच्छितो की आम्ही महापालिकेने कुठलीही प्रारूप प्रभाग रचना अद्याप प्रसिद्ध केलेली नाही. महापालिका स्तरावरती प्रशासनाकडून अत्यंत गोपनीय पद्धतीने हे कामकाज सुरू आहे आणि शासनाने जी कालबद्ध कार्यक्रम निश्चित केलेला आहे त्याच्या अंतर्गत आम्ही ही प्रभाग रचना प्रसिद्ध करणार आहोत. त्यावरती हरकती घेण्याचा आपल्या सर्वांना अधिकार आहे. त्यामुळे आपण कुणीही या जे कोणी गैरसमज करून देतात त्यांच्यावरती आपण विश्वास ठेवू नये आणि त्यांच्याविरुद्ध सुद्धा कायदेशीर कारवाई करण्याचा आम्ही निश्चित केलेला आहे आणि ते आम्ही करत आहोत. कृपया अशा कुठल्याही व्हायरल झालेल्या बातम्यांवरती आपण विश्वास ठेवू नये. धन्यवाद.
Bureau report, Janshakti, Kalyan.